एकाच कॉलेजमध्ये एका वर्गात शिकल्याने ओळख झाली. पुढे प्रेमात रूपांतर झाले. लग्न करण्याचे ठरवून लिव्ह इनमध्ये राहू लागले आणि गुपचूप प्रियकरानं दुसरं लग्न केलं. तो ते लग्न लपवून अतिप्रसंग करीत राहिला. दहा वर्षापासून हा प्रकार सुरू होता. सोशल मीडियावरून त्यांचे लग्न झाल्याचं समजल्यानंतर फसवणूक केल्याची तक्रार सोलापुरातील पण सध्या पुण्यात नोकरी करणाऱ्या तरुणीने केली. फौजदार चौडी पोलिसांमध्ये या प्रकरणाची फिर्याद देण्यात आली. या प्रकरणी अत्याचाराचा गुन्हा नोंदवण्यात आला असून ईश्वर दत्तात्रय पिंगळे असे या तरुणाचे नाव असून फिर्यादी व आरोपी हे दोघे solapur शहरातील आहेत. महिलेचे नाव शोधले असता मुलगा पीडितेस लग्नाचे आमिष दाखवत होता. दरम्यान त्याच्या मोबाईलवर एका महिलेच्या नावाने फोन येत होता. मुली संशय आल्याने तिने संबंधित महिलेचे नाव सोशल मीडियावर शोधले. तिला मुलाचा व त्याच्या पत्नीचा फोटो देखील दिसून आला. यानंतर पुण्यात नोकरी करणाऱ्या तरुणीने फौजदार चौडी पोलिसांमध्ये या प्रकरणी फिर्याद दिली. या प्रकरणी फौजदार चौडी पोलिसांनी अत्याचाराचा गुन्हा नोंदवला.